नमस्कार, मी राजेश गोसावी. कोकणातल्या माणसांना वळणावळणांच्या रस्त्यांचं विशेष कौतुक नाही, परंतु रत्नागिरीतून कोल्हापूरला जाताना आपल्याला लागतो तो आंबा घाट. या आंबा घाटाचं अनेकांना कौतुक आणि आकर्षण आहे. विशेष करून आपण लहान असताना कोल्हापूरला सहलीला जायचो तेव्हा या आंबा घाटाचं विशेष आकर्षण असायचं. पण हा आंबा घाट नेमका कोणत्या जिल्ह्यात आहे तर त्याविषयी आपण जाणून घेऊया. आंबा घाट हा रत्नागिरी जिल्ह्यात आहे. याचं कारण म्हणजे हा भाग रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील दख्खन ग्रामपंचायतीच्या विभागात येतो. रत्नागिरी बांधकाम विभाग या घाटाची देखभाल करते. हा घाट संपल्यानंतर पहिला गाव लागतो कोल्हापूर जिल्ह्यातला, तो म्हणजे आंबा. आता या आंबा घाटाला आंबा हे नाव कसं पडलं याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बनवूच, परंतु हा विभाग दख्खन या ग्रामपंचायतीमध्ये येतो हे आपण लक्षात घेऊया. पोलीस क्षेत्र आहे साखरपा, मुर्शी, देवरुख म्हणजे हे देखील रत्नागिरी जिल्ह्यातलेच विभाग आहेत. आपल्याला बऱ्याच वेळेला असं वाटतं की आपण आंबा घाटातून जातोय म्हणजे हा घाट कोल्हापूर जिल्ह्यात आहे, तर तसं नाही. भौगोलिकदृष्ट्या हा घाट रत्नागिरी जिल्ह्यात आहे. या घाटाच्या जवळ आंबा हे गाव आहे आणि विशेष म्हणजे या घाटामध्ये दोन देवळं आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे गणपती मंदिर गोमुख आणि दुसरं हनुमान मंदिर. मिऱ्या नागपूर हायवे इथूनच जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आंबा घाटाविषयी आणखीन काही माहिती तुम्हाला उपलब्ध असेल तर ती जरूर लिहा. तर मित्रांनो, तुम्ही देखील या घाटाची सैर करा, पण थोडी काळजी घेऊन. घाटामध्ये गाडी सावकाश चालवा आणि या निसर्गाचा भरभरून आनंद लुटा. Thank you.